स्वर्गीय चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ जे आहे त्याचं रिडेव्हलपमेंट हे इलेक्शनमध्ये देखील आपला अजेंडा होता आणि आपण त्याच्यासाठी अर्बन प्लॅनरला इन्व्हाइट करत आहोत. अर्बन प्लॅनर ज्या वेळेला येतील त्यावेळेला मीडियाबरोबर इंटरॅक्शन अर्बन प्लॅनरचं आम्ही ठेवणार आहोत, जेणेकरून मीडियाचे देखील काही मुद्दे असतील. आपण शेवटी समाजात आहात, अनेक उच्च विद्याविभूषित लोक तुम्हाला भेटत असतात. आपण आपल्या लेखणीच्या द्वारे वेळप्रसंगी सरकारचे डोळे उघडण्याचं काम अनेक वर्ष करत आलेलं आहात. त्याचप्रमाणे आपण आपल्या गावाला चांगलं करण्यासाठी काही सजेशन देता आल्या तर त्या सुद्धा सजेशन आपण देऊया. अर्बन प्लॅनर एवढ्यासाठी गरजेचं आहे की आपलं शहर पुढच्या पंचवीस वर्षांनी कुठे असणार आहे याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. शहरामध्ये आपण आध्यात्मिक पर्यटन वाढवण्याचा एक आपले स्वप्न आहे की आध्यात्मिक पर्यटन वाढवा शहरामध्ये. एखादं पर्यटनाचं स्थळ आपण आपल्या शहरामध्ये करू शकलो किंवा पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर कराडमध्ये लोक आले तर आपले जे रस्ते आहेत, आपली राहण्याची व्यवस्था आपल्या शहरामध्ये आहे, आपली पाण्याची व्यवस्था शहरामध्ये आहे, ह्या रिसोर्सेसवर जास्तीचा भार पडतोय का याचा अभ्यास सुद्धा अर्बन प्लॅनर्सनी करणं गरजेचं आहे. मोठे मोठे देश प्रगती करणारे जे आहेत किंवा जे प्रगत देश आहेत ते जसं प्लॅनिंग करतात तसं आपल्या शहराचं प्लॅनिंग आपण करायचं. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅक मोडवर कराडची डेव्हलपमेंट करण्यासाठीचा प्रयत्न हा आपला असणार आहे. आपल्या गावामध्ये असंख्य छोटी छोटी देवस्थान आहेत, मंदिर आहेत, ह्या सगळ्या मंदिरांचं आपल्याला पुनर्वसन किंवा ज्याला आपल्याला रिस्टोरेशन म्हणतो इंग्रजीमध्ये, त्याचं रिस्टोरेशन आपल्याला कसं करता येईल हे रिस्टोरेशन करण्याच्या बाबतीमधला आपल्याला प्रयत्न करायचा आहे. वीर मारुतीच्या मंदिराच्या बाबतीमध्ये त्यांनी मला सांगितलं की स्थानिक लोकांनी की ते मंदिर आपल्याला एका बाजूला नव्यानं ते मंदिर उभं करायचं. आता आपल्याला फक्त रस्ता आणि नाल्याची व्यवस्था इथपर्यंत सीमित राहून चालणार नाही. प्रत्येक गावात स्वच्छ पिण्याचं पाणी पाहिजे, अप्रोच रोड चांगले पाहिजे, गल्लीतले रस्ते चांगले पाहिजे, एखादा तिथं छोटीशी बाग गावामध्ये जागा असेल तिथं करता आली तर ती कशी करता येईल हे बघितलं पाहिजे. गावाला सोलर कसं करता येईल ह्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सरकारची योजना आहे आणि एकंदरीत आपल्याला एक सेल्फ डिपेंडंट मॉडेल, म्हणजे स्वतःवर अवलंबून असणारा मॉडेल प्रत्येक गावामध्ये कसं तयार करता येईल याच्यासाठीचा आपल्याला आराखडा पाच वर्षाचा करायला पाहिजे.
आता स्टेडियमसाठी सुद्धा आपण एक पहिल्यांदा कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी आपण एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये सजेशन घेतले आणि त्या सजेशन प्रमाणे आराखडा आपण तयार केला. आता कामकाज जसं चालू होईल तेव्हा पण आपण अशा बैठकी घेणार आहोत. बरेच वेळेला लोकांचे सजेशन असतात, छोट्या मोठे अल्टरेशन, छोटे मोठे चेंजेस हे सुद्धा आपल्याला करायचे असतात आणि त्यामुळं हे सुद्धा सगळे चेंजेस आपल्याला कसे करता येतील हेच आपल्याला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये करायचा आहे. जे क वर्ग देवस्थान आहे त्यांना ब वर्गमध्ये अपग्रेडेशन कसं करता येईल, जे ग्रेडेशनच झालेलं नाही ज्यांचं टी पी डी सीमध्ये ज्यांचं वर्गीकरण आपण म्हणतो ते क वर्गमध्ये त्यांना कसं घालता येईल ह्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करायचा आहे. जे गावागावामध्ये पशुवैद्यकीय दवाखाने आहेत तिथं स्टाफ आहे का? आपल्या कॉटेज हॉस्पिटलचा प्रश्न मी प्रकाश आंबेडकरांच्याशी चर्चा केली. मी म्हटलं की कॉटेज हॉस्पिटलचं अपग्रेडेशन करा माझ्या आत्ताची कॉटेज हॉस्पिटलची स्थिती ठीक नाही, त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करणं गरजेचं आहे, तिथं स्टाफ अपॉइंट करणं आपल्याला गरजेचं आहे, पुरेशी जागा उपलब्ध आहे, पोस्टमार्टम जिथं होतो त्या फॅसिलिटीचं सुद्धा आपल्याला व्यवस्थित केले पाहिजे फॅसिलिटी, आणि सगळ्या गोष्टींचा दर्जा वाढवणं हे आता सगळ्यात महत्त्वाचं बनलेलं आहे. कराडच्या ट्रॅफिक कंजेशनसाठी आपल्याला मल्टिपल एंट्रीज करायला लागतील कराडच्या. आता पाचवडपासून जो जाणारा पूल आहे त्याचं नुसतंच मोकळं भूमिपूजन झालं, त्यांच्यावर आतापर्यंत काहीच डेव्हलपमेंट झालेली नाही, अजून लँड ॲक्विजिशन त्याचं पूर्ण नाही. प्रत्यक्ष काम सुद्धा चालू झालं पाहिजे, नुसतं अनाऊन्स करून काय होणार आहे? पुलाचा एक खडा सुद्धा पडलेला नाही, लँड ॲक्विजिशन झालेलं नाही, भूमिपूजन करून टाकलं तुम्ही, लँड ॲक्विजिशन पूर्णच झालेलं नाही. लँड ॲक्विजिशन पहिले पूर्ण केलं पाहिजे, लोकांना तिथं घेऊन बसलं पाहिजे, त्यांची अडचण समजून घेतली पाहिजे, जमीन त्यांनी दिली पाहिजे, तेव्हा पुलाचं काम होईल. आणि माझ्या डोक्यात खोडशीपासून कराड शहराला येणारा पूल सुद्धा तयार करण्याचा विचार आपण भविष्य काळामध्ये करणं गरजेचं आहे. म्हणजे चौदा लेन झाल्या की परत खोडशीच्या तिथून सुद्धा येणारं जे ट्रॅफिक आहे कराड शहराला ते कराड शहरामध्ये व्यवस्थित येऊ शकेल आणि त्याच्यामधून ट्रॅफिक कंजेशनला पण उपयोग होईल आणि कराडची बाजारपेठ सुद्धा आपल्याला आहे अशी टिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कराडच्या पार्किंगचा इश्यू हा गंभीर इश्यू आहे की पार्किंग आपल्याला मल्टी लेवल पार्किंग केलं पाहिजे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी त्याच्यावर आवाज उठवणार आहे की आम्हाला पार्किंगसाठी निधी पुरेसा नगरविकास खात्याने उपलब्ध करून द्यावा.
मला आपल्याकडून मोठी साथ लागेल. मीडियाचे बांधव जे आपली तशी मैत्री आहेच, पण यावेळेला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून जास्तीत जास्त माझ्याकडून काम करून घेण्याची जबाबदारी आपली देखील आहे. त्यामुळं मी जास्तीत जास्त काम करावं याच्यासाठी तुम्ही सुद्धा मला सजेशन दिल्या पाहिजे. एखादा प्रश्न असेल जिथं माझं लक्ष गेलं नाही तो प्रश्न मला आपण नजरेस आणून दिला पाहिजे. पेपरमध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टी खूप सिरियसली घेणारा लोकप्रतिनिधी म्हणून आत्तापर्यंत माझी नोंद झालेली आहे. काही पेपरला न्यूज आलं की मी त्याची शहानिशा तरी निदान करतो. आणि स्टेडियम येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये गतीनं काम चालू आहे, अशा पद्धतीचं चित्र आपल्याला निश्चित बघायला मिळेल. मी त्याचा अभ्यास करतोय, कुठं काम टेक्निकल रिझनसाठी कुठं थांबलंय काम, पण ते काही अडचण नाही. सगळे प्रश्न मार्गी लगेच लागतील असं नाही, पण निदान ते काय नेमकी समस्या आहे, एक संवेदनशीलता लोकप्रतिनिधींनी अलीकडच्या काळामध्ये ठेवणं गरजेचं आहे की आपण थिक स्किन, जाड काठ कातडीचं आपण असून चालत नाही, आपण संवेदनाशील राहिलं पाहिजे. एखाद्या सामान्य माणसावर अन्याय होत असेल तर लगेच त्या माणसाचा अन्याय दूर करण्यासाठीचा प्रयत्न हा आपण करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीनं काम करायची माझी तयारी आहे. लोकशाहीचा चौथा खांब म्हणून आज सगळ्या आपण बांधवांकडे पाहिलं जातं आणि त्यामुळं आपण देखील आपलं कराडच्या विकासासाठीचं जे काही आपलं वजन आहे ते कराडचा विकास करण्यासाठी आपण टाकावं ही विनंती तुम्हाला आजच्या या प्रेस कॉन्फरन्स निमित्त करतो. आज मला अत्यंत आनंद झाला की अशा पद्धतीनं बोलायची संधी मला मतदारसंघातल्या लोकांनी दिली. अशा पद्धतीची पहिली प्रेस कॉन्फरन्स मी माझ्या जीवनामध्ये घेतोय की आपण पूर्ण कराडच्या विकासाविषयी, डेव्हलपमेंटविषयी बोलू शकतोय. त्यामुळं ही संधी मिळाली, याचं सोनं कसं करायचं ह्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. धन्यवाद.